नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कपाळावर कुंकू का लावतात, त्यामागे शास्त्रीय कारण आहे, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. विवाहित स्त्रिया भांगेत सिंदूर भरतात हे तर सर्वांनाच माहीत असेल, पण यामागील कारण काय हे विचारल्यावर केवळ यामागे केवळ धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक कारण देखील आहे. कुंकवाने ताण दूर होतो. कुंकूमध्ये मर्क्युरी अर्थात पारा असतो. कुंकूमध्ये पाण्यासारखा धातू अधिक प्रमाणात असल्याने कुंकू लावल्याने ताण दूर होतो आणि डोकं शांत राहतं. लग्नानंतर कुंकू लावण्यामागील कारण आहे की याने रक्तसंचार सुधारतो, तुमचे मन शांत करते. आपल्या भुवयांच्या मधली टिकली लावतो हे या भागातील स्नायू आणि मज्जातंतूंना आराम करण्यास मदत करते. तसेच त्याचा आपल्या शरीरावर शांत प्रभाव पडतो. जेव्हा तुम्ही तणावाच्या स्थितीत असतात तेव्हा तुम्ही अवचेतनपणे दडपण्याचा हा मुद्दा देखील आहे. अशा प्रकारे शांत राहण्यासाठी आणि मन अधिक केंद्रित ठेवण्यासाठी टिकली लावली जाते. डोकेदुखी दूर होते. आपल्या कपाळावर एक विशिष्ट बिंदू आहे जिथे बिंदी लावावी. ॲक्युप्रेशरच्या तत्वानुसार हा पॉईंट आपल्याला डोकेदुखीपासून त्वरित आराम देतो. याचे कारण असे आहे की नसा आणि रक्तवाहिन्यांचे अभिसरण आहे. एकाग्रता वाढते. कपाळाच्या मध्यभागी पायनल ग्रंथी असते. येथे टिळक आणि टिकली लावल्यास ह्या ग्रंथी वेगाने काम करू लागतात. त्यामुळे मन शांत होते, कामात एकाग्रता वाढते, त्यामुळे राग आणि तणाव कमी होतो. सौंदर्य वाढतं. कुंकू लावल्याने महिलांच्या सौंदर्यामध्ये अजून भर पडते. अर्थातच महिलांचे सौंदर्य खुलून उठते. कुंकू लावण्याने चेहऱ्यावर वेळेपूर्वी सुरकुत्या पडत नाही. तसेच कुंकू महिलांच्या शरीरात विद्युत ऊर्जा नि नियंत्रित करतो. कुंकू लावताना आपल्या भांगाच्या आज्ञाचक्रावर दाब दिला जातो, त्यामुळे तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना चांगला रक्तपुरवठा होतो.
एकाग्रता वाढते. योग विज्ञानाच्या दृष्टीने कुंकुवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला गेलेला आहे. आज्ञाचक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करत असते. जेव्हा आज्ञाचक्रावर दबाव पडतो तेव्हा मन एकाग्र केले जाते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहण्यास मदत होते.